नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं job guru या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो बघा, महानगरपालिका आरोग्य विभाग भरती, आरोग्य विभागातील सर्व रिक्त पदे भरा अशी आदेश पुणे मनपाचे जे मेन मित्रांनो या ठिकाणी आयुक्त आहेत त्यांनी दिलेले 12 तारखेपर्यंत भरतीचे अहवाल देण्याचे देखील या ठिकाणी घोषणा त्यांनी केलेली आहे. मित्रांनो म्हणजे आपल्याला एक आरोग्य विभागाची अजून जबरदस्त या ठिकाणी भरती पाहायला भेटणार आहे, जी की पुणे महानगरपालिकेमध्ये आयोजित करण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो या भरतीविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे पाहणार आहोत, त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आरोग्य विभागातील सर्व पदे तात्काळ रिक्त पदे जी आहेत ती भरण्याचे या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहेत. तर याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जी की पुणे महानगरपालिकेविषयीची भरती आहे मित्रांनो. ही परमनंट भरती होणार आहे मित्रांनो, याची लवकरच नोटिफिकेशन जारी केली जाईल मित्रांनो. तर 12 तारखेपर्यंतची मित्रांनो या ठिकाणी डेडलाईन आहे, त्याच्या अगोदर याची नोटिफिकेशन मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो आपण कशा पद्धतीची न्यूज आहे याची डिटेलमध्ये माहिती लगेच घेणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, महानगरपालिकेतील आरोग्यविषयक रिक्त पदे तात्काळ भरावीत, डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचे महापालिका आयुक्तांना निर्देश देण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, आरोग्यविषयक जेवढी पण पदं आहेत ती तात्काळ भरण्याचे मित्रांनो या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी आपण कोरोना प्रतिबंधासाठी पुणे महानगरपालिकेतील आरोग्यविषयक 779 रिक्त पदे तात्काळ भरावीत असे निर्देश विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी महापालिका आयुक्त विक्रम कुमार यांना दिले आहेत. मित्रांनो म्हणजे एक जवळजवळ 800 पदांची 779 पदे म्हणजे मित्रांनो या ठिकाणी परमनंट पदे असतात, ही सरकारी नोकरी असते मित्रांनो. आरोग्यविषयक म्हणजे आरोग्य सेवाविषयक आरोग्य विभागातील आपण जी तयारी करत आहात मित्रांनो, त्यासाठी आपल्याला अत्यंत महत्त्वाची ही भरती असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी पूर्ण न्यूज आपण बघणार आहोत. बघा, महापालिकेचे विविध रुग्णालय आणि दवाखाने आहेत मित्रांनो. तब्बल 779 पदे रिक्त असल्याने आरोग्य यंत्रणाच अशक्त झाली असल्याचे वृत्त लोकसत्तामध्ये प्रसिद्ध झाले होते. त्याची दखल घेत डॉक्टर गोऱ्हे यांनी बघा निर्देश दिले आहेत. वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी, बघा दोन पदं असणार आहेत, त्याच्यामध्ये कर्मचारी वेगळे असणार आहेत आणि वैद्यकीय अधिकारी देखील वेगळे असणार आहेत. ही पदे भरण्यासाठी आवश्यक प्रक्रिया प्राधान्याने पूर्ण करावी आणि 12 जानेवारीपर्यंत बघा याचा हे 12 जानेवारीपर्यंत हे कळवावे असे डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिले आहे. त्याची माहिती नगरविकास विभागाचे सचिव आणि विभागीय आयुक्तांनाही कळविण्यात आलेली आहे. कोरोना संकटाला सामोरे जाताना आलेल्या अडचणी सोडवण्याबरोबरच रुग्णांसाठी सुविधांचे आवश्यक नियोजन करण्यासाठी शहरातील मोठ्या रुग्णालयांबरोबर डॉक्टर गोऱ्हे यांनी दूरचित्र संवाद बैठक घेतली होती मित्रांनो. तसेच विभागीय आयुक्त कार्यालयात प्रत्येक शुक्रवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समेत सर्व अधिकाऱ्यांची घेतलेल्या बैठकीच्या आरोग्य विभागाच्या अपुऱ्या कर्मचारी संख्येबाबत बघा अडचणी मांडल्या होत्या, असेही डॉक्टर गोरे यांनी नमूद केले आहे. तर म्हणजे बघा मित्रांनो, आरोग्य विभागाबद्दलही ते बोललेले आहेत मित्रांनो. म्हणजे आरोग्य विभागाची जी भरती आहे आपली पेंडिंग 50% पदांची, 8500 पदांची, ती देखील या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवारसोबत त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे मित्रांनो. ती देखील मित्रांनो पूर्ण होण्यासाठी या ठिकाणी कुठंतरी वाटचाल सुरू आहे मित्रांनो. म्हणजे आपल्याला या ठिकाणी एक पॉझिटिव्ह या ठिकाणी न्यूज भेटलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही अभ्यास करण्याचं सोडू नका मित्रांनो. अभ्यास त्याचबरोबर अभ्यासक्रम आणि परीक्षेच्या स्वरूपाविषयी आरोग्य विभागाच्या भरतीतील मित्रांनो त्याविषयी व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, ते आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. तशा पद्धतीने आपण एक अभ्यासाचं आपलं या ठिकाणी मित्रांनो एक वेळापत्रक आखू शकता मित्रांनो, प्रत्येक परीक्षेच्या स्वरूपानुसार. त्याचबरोबर जे आपण आरोग्य विभागाची जी या ठिकाणी जी पण जाहिरात निघाली होती मागं मित्रांनो, त्याची पदासाठी अर्ज केलेल्या पदानुसार आपण या ठिकाणी अभ्यासक्रम काढलेला आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, जशी ही नवीन भरतीचं ऑफिशियल नोटिफिकेशन येईल मित्रांनो, ते आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. त्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. धन्यवाद.